बरेचसे नवीन उद्योजक मोस्टली ट्रेडिंग, रिपॅकिंग किंवा रिसेलिंगमध्ये काम करणारे सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या वर्किंग कॅपिटलपैकी खूप सारा पैसा हा पॅकिंग मटेरियलमध्येच खर्च करतात. कमी क्वांटिटीमध्ये जर पॅकिंग मटेरियल घेतलं तर रेट खूप जास्त पडतात, त्यामुळे बल्क परचेसवर भर दिला जातो. पण ही संख्या एवढी असते की बऱ्याचदा वर्किंग कॅपिटलमधला निम्म्यापर्यंतचा पैसा हा पॅकिंग मटेरियलमध्ये अडकून पडतो आणि क्वांटिटी ही वर्षभर पुरेल एवढी असते. यामुळे एक मोठा प्रॉब्लेम असा होतो की तुमच्या वर्किंग कॅपिटलमधला निम्म्यापर्यंतचा पैसा हा तुमच्या इन्व्हेंटरीमध्ये अडकून पडतो आणि मार्केटमध्ये फिरवायला पैसा शिल्लक राहत नाही. खूप साऱ्या व्यवसायांची अशी अवस्था झालेली आहे आणि आत्ताही होत आहे. त्यामुळं कधीही पॅकिंग मटेरियलमध्ये किंवा कोणत्याही वर्किंग कॅपिटलमध्ये 6 महिने वर्षभर पैसा अडकून पडेल अशी परिस्थिती कधीच निर्माण होऊ देऊ नये. पॅकिंग मटेरियल सुरुवातीला थोडं कॉस्टली जरी पडलं, रेट थोडे जास्त असले तरी धंद्यावर विशेष परिणाम होत नाही. आपलं प्रॉफिट मार्जिन थोडंसं कमी होतं, विशेष काही फरक पडत नाही, पण तुम्हाला मार्केटमध्ये फिरवण्यासाठी पैसा शिल्लक राहतो. जर अशा पद्धतीने 50-50% पैसा जर वर्किंग कॅपिटलमध्ये अडकून पडला आणि एक एक वर्ष अडकून पडला तर मार्केटमधला पैसा पूर्णपणे संपून जाईल. उधारीमध्ये, सॅम्पलिंगमध्ये सगळा पैसा अडकून पडेल आणि 1.5-2 महिन्यानंतर फिरवण्यासाठी किंवा नवीन परचेस करण्यासाठी पैसा शिल्लक राहणार नाही. business अशाच पद्धतीने फायनान्शियल ट्रॅपमध्ये जायला सुरुवात होत असते. त्यामुळं इनिशियल लेवलला खूप पैसे वाचवण्याच्या नादात खूप मोठा पैसा मार्केटमधून किंवा आपल्या वर्किंग कॅपिटलमधून बाहेर काढायच्या फंद्यात पडू नका, नाहीतर business ट्रॅपमध्ये येण्याची शक्यता खूप पटीने वाढते.